काही दिवसांपूर्वी भारताला एका दुःखद घटनेमधून जावं लागलं. pahalgam येथे दहशतवादी हल्ल्यात अनेक भारतीय नागरिकांना आपला प्राण गमवावा लागला. त्याचाच बदला घेण्यासाठी भारतीय सैन्याकडून काल रात्री operation sindoor करण्यात आलं. या ऑपरेशनमध्ये दहशतवाद्यांची ठिकाणं बेचिराख करण्यात आली. भारतीय सैन्याच्या या हल्ल्यानंतर सिनेसृष्टीतून कौतुकाचा वर्षाव करण्यात आला असून अनेक भारतीयांसह कलाकारांनी देखील भारतीय सैन्याचं कौतुक केलं आहे. अभिनेते अमोल कोल्हे यांनी operation sindoor बाबत एक पोस्ट लिहिली. अमोल कोल्हे यांनी लिहिलं आहे, pahalgam हल्ल्यानंतर जनभावनेचा आदर करत भारतीय लष्कराने pakistan मधील नऊ दहशतवादी तळांवर क्षेपणास्त्र हल्ला केला. सैन्याच्या या कामगिरीचा एक भारतीय म्हणून मला प्रचंड अभिमान वाटतो. यापुढेही दहशतवादाचे समूळ उच्चाटन करण्यासाठी भारत सरकारने कठोर पावले उचलावीत. जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही देशहितासाठी नेहमी सरकार व सैन्य दलाच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. तर अभिनेता रितेश देशमुखने जय हिंद की सेना, भारत माता की जय, हॅशटॅग operation sindoor असं ट्विट करत भारतीय सैन्याचं कौतुक केलं आहे.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.